नागपुरात UCN तर्फे भव्य रिअल इस्टेट आणि ऑटो एक्स्पोचं आयोजन करण्यात आलं होतं. या 3 दिवसीय एक्स्पोला नागपूरकरांचा चांगलाच प्रतिसाद लाभला. हजारो नागरिकांनी 3 दिवसात भेट देत शहरातील रिअल इस्टेटचे विविध प्रकल्प तसंच वाहनांच्या विविध मॉडेल्सची माहिती घेतली. तर मनोरंजनात्मक स्पर्धेत अनेक भाग्यवान विजेत्यांनी आकर्षक बक्षीसही जिंकलीत आणि विजेत्यांना बक्षीस वितरण झाल्यानंतर या एक्स्पोचा समारोप करण्यात आला. UCN real estate आणि ऑटो एक्स्पोच्या तिसऱ्या आणि शेवटच्या दिवशी इच्छुकांचा उदंड प्रतिसाद दिसून आला. विशेष म्हणजे मध्य भारतात पहिल्यांदाच अशा प्रकारच्या एक्स्पोचं आयोजन करण्यात आलं होतं, जिथं ऑटोमोबाईल आणि रिअल इस्टेट क्षेत्रातील नामांकित कंपन्या एकाच छताखाली उपस्थित होत्या. प्रत्येकाचं मनाजोगतं घर असण्याचं, गाडी असण्याचं स्वप्न पूर्ण होणं या एक्स्पोचा मुख्य उद्देश होता. याशिवाय इतर समस्यांचे निराकरण करणे आणि ग्राहकांना घराशी निगडीत आवश्यक सुविधा देणे हा हेतू होता. तसंच नागरिकांना शक्य तितक्या लवकर त्यांचे आवडते वाहन खरेदी करण्यात मदत करून आरामदायी जीवनशैलीची अनेकांची इच्छा या एक्स्पोच्या माध्यमातून पूर्ण झाली. या एक्स्पोमध्ये Pyramid, Normal Trinity, Ozone, Imagination, Metro Reality यासारख्या अनेक आघाडीच्या रिअल इस्टेट कंपन्यांसह Patni Toyota, Royal Enfield, Patni Skoda, Nexa, Maruti, Unnati Mahindra, BYD, Zaika Motors यासारख्या प्रसिद्ध ऑटोमोबाईल उत्पादक कंपन्यांनी सहभाग घेतला. Seven Star Doors, We Product All इत्यादी कंपन्यांनी सुरक्षा माहिती दिली. इथं लोकांना घरं, अपार्टमेंट आणि व्यावसायिक मालमत्ता तसंच वाहनांच्या नवीन मॉडेल्सवर माहिती देण्यात आली. तर भगवती इलेक्ट्रॉनिक्स, अपेक्षा इलेक्ट्रॉनिक्सच्या माध्यमातून विविध उत्पादनांची माहितीही मिळाली. प्रेक्षकांसाठी मनोरंजनात्मक खेळ आयोजित करण्यात आला होता, ज्यामध्ये विजेते राहुल शर्मा यांना वॉशिंग मशीन तर पवन कुणावार तसंच प्रत्युष वायकर यांना बक्षीस म्हणून साऊंड बॉक्स मिळाला. तसंच लकी ड्रॉमध्ये विजयी झालेल्या जाधव कुटुंबाला सोन्याचं नाणं मिळालं. तसंच पेंच सिलारी इथं कौटुंबिक मुक्कामाच्या मोफत पॅकेजचीही भेट मिळाली. सर्व विजेत्यांना UCN संचालक अर्जुन पालिया आणि सिद्धार्थ पालिया यांच्या हस्ते गौरवण्यात आलं. तसंच UCN तर्फे आयोजित रिअल इस्टेट आणि ऑटो एक्स्पोला मिळालेल्या उदंड प्रतिसादाबद्दल त्यांनी स्टॉलधारक कंपन्या आणि सर्व नागपूरकरांचे आभार मानले. अशा प्रकारे UCNनं आयोजित केलेला एक्स्पो यशस्वीपणे संपन्न झाला.